kopargaवात भगवान बाबा यांची पुण्यतिथी साजरी. kopargaon शहरात राष्ट्रसंत भगवान बाबा यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर बाबांच्या प्रतिमेचे पूजन युवा नेते विवेक कोल्हे तसेच नगराध्यक्ष पराग संधान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बंगलोर येथे दुसऱ्या जागतिक आयुर्वेद परिषदेत आयुर्वेद विश्वरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर रामदास आव्हाड यांचा सत्कार करण्यात आला. विवेक कोल्हे यांचा सत्कार वंजारी समाजाचे तालुकाध्यक्ष सोमनाथ सांगळे व नगराध्यक्ष पराग संधान यांचा सत्कार वंजारी समाजाचे शहराध्यक्ष सतीश गर्जे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी फकीरराव बोरनारे, डॉक्टर अजय गर्जे, राजेंद्र सोनवणे, नगरसेविका विद्याताई सोनवणे, अजय कांगणे, शिवानंद भागवत, विलास आव्हाड, चंद्रकांत सानप, दिलीपराव सांगळे, राजेंद्र पाखरे, परमेश्वर बडे, विजय सांगळे, राम थोरे, ॲडव्होकेट संदीप सांगळे, ॲडव्होकेट निलेश कातकडे, किशोर भाबड, मधुकर गीते, भाऊसाहेब भाबड, बापू गर्जे, राजेंद्र गीते, नारायण कुटे, अप्पा सांगळे, राजूभाऊ सांगळे, विश्वनाथ केकान, प्रभाकर सांगळे, गोपीभाऊ सोनवणे, जनार्दन केकान आदी उपस्थित होते. Oscar news साठी Renuka Dhamale सह अनिकेत.